हॅलो मित्रांनो, आता मी चिकन बिर्याणी बनवणार आहे. दुसरी बारी आहे माझी जिंदगीमध्ये. चिकन घेतलं आहे मी. आता टाकतो हळद. कशी होती बघतो आज बिर्याणी. सगळा मसाला घेतला, सगळं कांदा फिंदा कापून दिलाय बायकोनं. बनवा म्हणली बिर्याणी आज तुम्ही. म्हणलं भर बनवितो बिर्याणी मी आज. टाकायला आता अद्रक पेस्ट मी ह्याच्यामध्ये 2 चमचे अद्रक पेस्ट टाकतो. अर्धा किलो मटण घेतलं होतं. आम्हाला तिघाला अर्धा किलो मटणाची बस झाली. अर्धा किलो तांदूळ आणि अर्धा किलो मटण तिघाला बस होती आम्हाला. हे टाकायला सगळा मसाला बाजारातून आणला होता. बाजारात गेलो होतो मी, सगळं बाजारातून आणला मसाला फिसाला. आता टाकायला लागलो लवंग, ही सगळं बघायला लागलो त्याच्यामध्ये आहे का सगळं. सगळं होतं त्याच्यामध्ये, मिक्स झालं होतं पुडीमध्ये, एकाच पुडीमध्ये आणलं होतं. ही 4 लवंगाच्या पुड्या टाकाव्या म्हणलं, जास्त लवंग बी टाकून जमत नाही, चव जरा वेगळी लागेल जास्त टाकल्यावर, म्हणून मी उलचक 4-5 कळ्या टाकायला लागलो आहे. ही अंधार पडलेला आहे घरात, लाईट तेवढा फोकस नाही, त्याच्यामुळं जरा तेवढं दिसत नसेल क्लिअर. ही दही टाकली अर्धी वाटी दह्याची. कांदा फिंदा मिरच्या ही सगळ्या कट करून ठेवल्या होत्या. ही सुहाना मसाला टाकतो मी मधी, सगळं मटणामध्येच मिक्स करणार आहे मसाला मी. पुन्हा नंतर ही शिजवून घेणार आहे तेल टाकून थोडं, मसाला गरम होस तर. हे आता मसाला टाकायला सुहाना. लय दिवसाच्या बाद बिर्याणी बनवायला लागलो आहे. बायको म्हणली मला खाऊ वाटना गेली माझ्या हातची, तुमच्या हातची खातोय आता बिर्याणी बनवा म्हणली. बरं म्हणलं बनवितो. मला बी तिच्या हातचं खाऊन कंटाळा आलाय, माझ्या हातचा बी मी करायला लागलो. कांदा टाकायला, मिरच्या टाकल्या आधी हिरव्या कट केलेल्या, ही कांदा कापलेला, कापून हे सगळं तयार करून ठेवलं होतं बायकोनं, म्हणून टाकावं म्हणलं. आता हे कांदा टमाटर कापलं होतं, आधी मसाले सगळे टाकून घेतले होते. तर हे टमाटर टाकायला एक मोठं टमाटर कापलं होतं, ती टाकायला लागलो मध्ये. म्हणजे आज बिर्याणीच बनवायची म्हणून ठरविलं तर मी आज लिंबू टाकतो थोडं, म्हणलं आज वेगळी चवची बिर्याणी बनवायची म्हणलं, आज वेगळ्याच ह्याची खायची म्हणलं, दम बिर्याणी बनवायची म्हणलं. आता हे सगळं हातानं कालून घेतो म्हणलं, आणि ह्याला 15-20 मिनटं ठेवावं सगळं कालून, सगळा मसाला मिक्स करून व्यवस्थितमध्ये, म्हणजे 20 मिनिट असं ठेवायचं आहे म्हणलं मला. पोरीने मोबाईल धरला होता, व्हिडिओ शूटिंग काढायला लागली होती, तर बायकोनं घेतला मोबाईल, दाखवा म्हणली मी करते व्हिडिओ शूटिंग, कालवा तुम्ही. मग मी कालवायला लागलो होतो चिकन मग एका हातानं, स्पीड जरा जास्त केली ती लय दमानं कालीत होतो, मला काय कळलं नाही गेलं. तर बिर्याणी पहिली बार बनवायला लागलो ही असली, हे पहिली बनवली ती एकदा, ती वेगळी बनवली ती, म्हणलं आज दम बनवावी म्हणलं, म्हणून मी आज बनवितोच म्हणलं दम बिर्याणी. ही सगळा मसाला फिसाला टाकून एकदा मिक्स केलं की ह्याच्यात सगळं ते मसाला जरा हे व्हावा, मुरावा म्हणून असं आता कालवून घेतो मस्तपैकी. आणि 20 मिनटं ठेवणार आहे मी तसंच, म्हणजे सगळा मसाला मिक्स होतोय मधी. मग पुन्हा नंतर ही परतून घ्यायचं, तेल थोडं टाकणार आहे ह्याच्यामध्ये, आता नाही टाकणार तेल, पुन्हा नंतर टाकणार आहे. आता हात धुवून घेतो मी, झालं सगळं मिक्स, सगळं व्यवस्थित मिक्स केलं. आता त्याला थोडं वेळ झाकून ठेवायचं. आता येतो हात धुवून मी, पुन्हा नंतर आधी थोडं तेल टाकावं म्हणत होतो, टाकावं का नगं, टाकावं का नगं चालायला लागलं होतं विचार, म्हणलं पुन्हा टाकावं, आधी व्यवस्थित मिसळत आहे त्याच्यामुळं आता काय टाकणार नाही, राहू देतो. आता हात धुवून घेतो. आता पुन्हा पुढची प्रोसिजर.
केलं.
चांगला मसाला भाजून घ्यावा लागतोय, एकदम व्यवस्थित मसाला घासून घ्यायचा. पाणी टाकायचं ह्याच्यामध्ये, म्हणजे एक वाफ द्यायची, एक दोन वाफा काय द्यायच्या ते थोडं शिजवून घ्यायचं चांगलं व्यवस्थित. काय पाहिजे इथं बल डोसक्यामुळं अंधार पडायला लागला ह्याच्यावर, भाताला शिजत अर्ध्या कच्च्याच्या वर आहे का ना बापू? हां, इकडे तिकडे करीत जरा थोडं. भात बी शिजलाय माझ्याकड, ह्या भाताकड कधी इकडं इकडं भात शिजलाय.
बघा बहुत शिजला.
हां, अर्धा कच्चा शिजवायचा.
बघा बघा मटण.
तसं म्हणू नका तुम्ही काही. बघा हे मटण का आहे त्याच्यात, बघितलं नाही काय मटण शिजायले म्हणायचं मटण. अशी वाफ झाली, मस्त शेंट यायला लागलाय, मसाले फिसाले भाजायला लागले. थोडं तेल टाक बरं बापू.
तेलकट होईना आणि
हां, जास्त तेल टाकायचं नाही. आज बघायची कशी होती बिर्याणी माझी बनवलेली, होय बापू? हां, कुठे गेले ती पाणी, पाणी घे बरं. ए महादे, काय आहे पाणी? तांबे भरून घे. प्लेटमध्ये पाणी, मसाला लागलेला सगळा त्याच्यात टाकून देऊ. घ्या अजून एक तांबे भरून पाणी. भात शिजला अर्धा कच्चा.
थोडं धुवून टाका ना त्याला हे कर.
आता मटण झालं शिजून घेतलंय आता मस्तपैकी. आता ह्याच्यावर तांदूळ टाकून देतो. मी हॉटेलमध्ये असलीच बनवली ती बिर्याणी, हॉटेलमध्ये म्हणजे असलीच बनवत होती बिर्याणी, अशीच लय लोक खाय येत होते. हे मध्ये मध्ये बोलू नका रे बाप. हे तांदूळ टाकून घ्यायला लागलोय मध्ये, अर्धे कच्चे शिजलेले म्हणजे 75% शिजलेले आहेत, 25% बसला का नाही दम बिर्याणीला बघावं लागेल. दम बिर्याणी बसला काढून ठेवावं लागेल ही सगळं. ही सुद्धा गरम झालंय बाबा, ही पोळल.
अबो लय राईट दम बसलाय की ह्याला महादी बघ ना दरी वा तिले खडा करून होती.
ठेवायचं इथे जातात ठेव.
मस्त दम बसलाय बिर्याणीला. मी म्हणलं अर्धे कच्ची ती शिजतेत का नाही, ती राईट शिजली तांदूळ.
पळायला.
बोलता नाही बरं. कुठं आहे बोलता?
तिथं हाय बघा, ती ती भरून इथं आहे.
ह्याच्या खाली राईट बसली बघ. मोकळा पट झालाय भात.
भरून.
आता हे असं कडकडन मिसळून मस्त बनवते, छान लागते. झाली बिर्याणी मस्त पैकी.
नको कापू.
सगळं सूप फिप होतं, अगोदर सूप वाढलं होतं, सूप खाल्लं. आता बिर्याणी खायची, भाजी चपाती बनवली, आता झाली तयार. बघतो खाऊन कशी लागती बिर्याणी. हा हा हा, तांदूळ बी मस्त शिजले. तर आधी बिर्याणी खाऊन बघतो, पुन्हा एक घास आधी बिर्याणी खाणार आहे मी, कसं लागतंय बघतो. कांदा, ककडी, लिंबू, मेथीची भाजी, सूप. तिखट जर झाली भाजी तर सूप टाकून खायला चांगलं वाटतंय जरा. ही चपाती, दोन चपात्या वाढल्यात.
पुरं पाणी चरिमित आपल्याला चल.
आता बिर्याणी खाऊन बघतो मी कशी झाली. वा वा वा, लय भारी झाली. हड्डी पीस आलं तोंडातच थोडं. छान झाली, छान. अशी बिर्याणी व्हावी लागते, दिसायला मस्त वाटायला. भाजी फिजी बिर्याणी बी बनवा मस्त. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. मला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद बघितल्याबद्दल.